पूर्ण भान म्हणजे जगायचं कसं याचा मार्ग आहे. It's a way of life. म्हणजे पूर्ण भान आपलं कधी असतं? सदोदित असतं. जेवताना, खाताना, चालताना, आंघोळ करताना, कोणाशी संवाद करत असलो तरी आपण जागे असतो. आपण कोण, कुठे आणि कसे आहोत याची जाणीव म्हणजे पूर्ण भान, म्हणजे mindfulness. या गोष्टीचा आपण सगळा अभ्यास करतो, त्याचा ताळमेळ करतो आणि त्यातून एक आपल्याला कोशंट मिळतो, त्याला आपण spiritual कोशंट असं म्हणतात. म्हणजे पूर्णभान, आत्मभान आणि स्पिरिच्युअलिटी म्हणजे आध्यात्मिकता या गोष्टी एकातून दुसऱ्या, दुसऱ्यातून तिसऱ्या अशाच निर्माण होत असतात. आणि हे सगळं कसं, त्याच्या प्रक्रिया समजून घेणं आणि सराव कसा करायचा हेही समजून घेणं, या सगळ्या गोष्टी spiritual कोशंट आणि mindfulness या सत्रात आपण करणार आहोत. आणि त्याचा प्रशिक्षक मीच आहे, डॉक्टर राजेंद्र बर्वे. तेव्हा लवकर लवकर रजिस्टर करा इथे दिलेल्या नंबरवरती आणि आपले स्थान निश्चित करा.
Sanvedan.